हाय सखीनो, श्री स्वामी समर्थ. मी एक किलो गव्हापासून जो चीक काढलेला होता त्याच्यातून तीन रेसिपी बनवल्या. म्हणजे गव्हाच्या कुरडईचा व्हिडिओ तुम्ही पाहिलात, गव्हाचा चीक प्रीमिक्स मी गव्हाचा चीक कसा वाळवून ठेवायचा तो पण व्हिडिओ तुम्ही पाहिलेलाच आहे. तर आता मी राहिलेल्या चिकापासून सालपापड्या बनवणार आहे. त्या सालपापड्या कशा केलेल्या आहेत तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायच्या आहेत. आता याच्यामध्ये अर्धा चमचा तीळ आहेत ते टाकते आणि अगदी चवीला मीठ, अगदी थोडासा चीक आहे त्यामुळे अगदी थोडंसं चवीपुरतं मीठ टाकते. आता हे मिक्स करून घेते. आता याच्यात तुम्ही जिरे पण टाकू शकता, हिरवी मिरची टाकू शकता. मस्त. इथे मी भांड्याला कपडा बांधून घेतलेला आहे आणि अर्ध्याच्या वरती असं खूप सारं पाणी टाकून आता गॅसवरती ठेवलेलं आहे. आता हे पाणी उकळेपर्यंत आपल्याला प्लेटमध्ये पीठ घ्यायचं आहे. आता इथे हा चीक मी मिक्स करून घेतलेला आहे. अशा दोन प्लेट्स घेतलेले आहेत, त्याच्यावरती अगदी छोटा चमचा जो आहे तो असा चीक टाकून घ्यायचा आणि अगदी पातळ असं फिरवून घ्यायचं. आता इथे पाण्याला उकळी आलेली आहे आणि ही जी प्लेट आहे पिठाची ती अशी ठेवून घ्यायची आपल्याला आणि त्याच्यावरती असे हे झाकण ठेवायचं आहे. दोन मिनिटानंतर आपल्याला झाकण पलटी करून घ्यायचं आहे. पापड्या करायला दोन भांडी ठेवलेले आहेत, म्हणजे पापड्या आपल्या कशा पटपट होतील. तर इथे मी त्याचप्रमाणे असं पीठ घेते आणि असं पीठ पसरवून घेते. आता दुसऱ्या प्लेटमध्ये मी पा घेतलेलं आहे पीठ, तसंच असं ठेवून घेते दुसऱ्या भांड्यावरती आणि याच्यावरती पण झाकण ठेवते. मिनटं झाली की उघडायचं आणि हे आपलं पलटी करून ठेवायचं. दोन मिनिटांनी आपली पापडी तयार होते. दोन मिनटं झालेली आहेत, मस्त झालेली आहे पापडी. आता ही काढून घेऊया. म्हणजे परातीमध्ये पाणी घेतलेलं आहे, छान असं आपण अशी फिरवून फिरवून पक काढून घेऊया. अशा तुम्हाला जितक्या पातळ होतील तितक्या अशा काढायच्या. मी अशा खूप साऱ्या असा ह्या चिकाच्या सालपापड्या करून घेणार आहे आणि सुकल्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे.
छान अशा मस्त अशा पापड्या करून घ्यायच्या. ही पापडी जर आपण तळली तर अगदी अख्खी कढई भरणार आहे. आता ही पापडी आपण अशी याच्यावर टाकून घ्यायची, म्हणजे जी उरलेली वाफ असेल ती ह्याच्या खाली निघून जाईल. वेगवेगळ्या प्लेट घेऊन मी असं करून घेत आहे. तर ह्या छोट्या छोट्या पण किती छान मस्त झालेल्या आहेत बघा. वा वा, मस्त. आता खूप साऱ्या अशा पापड्या मी करून घेतलेल्या आहेत. ह्या पापड्या तर तळल्यानंतर इतक्या विरघळतात तोंडामध्ये, खूप छान. वा मस्त. अशा ह्या पापड्या करून घेतलेल्या आहेत. पापड्याही बनवलेत आणि कुरडयाही बनवलेत. तर आता ह्या उन्हात वाळू द्यायच्या आणि मग आपण आता तळतेवेळी बघूया. पापड्या तर एकदम खडखडीत सुकून आल्या. एकाच दिवशीच्या दोन रेसिपी आहेत. आता आपण पापडी देखील तळून बघूया कितपत मोठी होते. आणि चिकाच्या पापड्या केलेल्या आहेत तर किती छान. म्हणजे नेहमी आपण तांदळाच्या पिठाच्या करतो, उकड वगैरे घेऊन करतो, तर अशा ह्या चिकाच्या डायरेक्ट केलेल्या आहेत या पापड्या, तर किती छान झालेल्या आहेत. चला आता आपण तळूया. चला छान अशी पापडी तळून घेऊया. आपला चीकच एवढा व्यवस्थित झालेला, तर अशा पांढऱ्या शुभ्र पापड्या पण तयार झालेल्या आहेत बघा. काढून घेते मी आणि मग दाखवते. मस्त.
तर अशा ह्या गव्हाच्या चिकाच्या कुरडयाच आपण नेहमी करतो, पण कुरडईचा जर चीक तुम्हाला कधीही पौष्टिक खावासा वाटला तर तो खाऊ शकतो. याच्यासाठी मी प्रीमिक्स बनवून दाखवलेला आहे, सालपापड्याही करून दाखवलेल्या आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा. Thank you. Shri Swami Samarth. भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये.